हा जो प्राणी आता एवढ्या मोठ्या ताकदीने खाली आलेला आहे, त्यामुळे ऊसाच्या लपटमध्ये थांबलेला आहे. आता ऊस गेल्यामुळे तो आता झाडावर काय चढतोय. आता सुद्धा आज लाईव्ह मध्ये आज आपण इथं बसलोय. आता रोकडीला तीन बकरं खाली इमिजिएट आता तुमच्या कानावर आले की नाही करू बाबा, आले खाली आता आले की नाही बांगड्या होते. काल चौगुलवाडीच्या एका नारळावर हा बिबट्या वर जाऊन बसला, लोकांनी आवाज दिला मग तो खाली आला, बरोबर. त्याच्यानंतर आमच्याकडे आता इथे शेजारी मी पिंपळवणे इथं बसतोय, माझ्या फक्त पाचशे मीटर अंतरावर आता वायकर मळ्यात. तुम्ही आता मला सांगायला आले की साहेब तिकडे अशी परिस्थिती, सांगा एक गोष्ट. साहेब, आम्ही जी मंडळी राहतो, आम्ही आमच्या चौकटीत राहतो, आम्ही आमच्या जागेवर राहतो, पण आम्हाला ज्या उपाययोजना मिळाल्या नाही, तिकडून जे लोक इकडे आमच्याकडे जे आले त्यांना मारायला परवानगी जरी नसते तर उद्या आम्ही जर हे शस्त्र जर उचललं, कायदा हातात घेतला तर आमची माणसं मरतायत. पाच माणसं तीन दिवसामध्ये गेली, पाच माणसं तीन दिवसामध्ये, तीन दिवसाच्या जर समजा कमी एवढ्या पिरियडमध्ये होते. तुमचं मला मला माझ्या म्हणणं असं कानावर आलं असं दुपारचं की शरद दादांबरोबर आमदार बरोबर माझे खूप चांगला संवाद आहे, पण दादांनी असे निर्णय आज का केले? आपलं काय म्हणणं आहे? हे पाच बळी गेल्या तर आम्ही काय करायला पाहिजे? शेतकऱ्यावर समजा संघर्ष व्हायची वेळ का आली? इथून मागे झाले का संघर्ष तुमच्या बरोबर? हा महिना सोडला, त्याच्या आधी संघर्ष झाला कधी फॉरेस्ट खात्याबरोबर? या महिन्यात काय झाला? किती बळी गेले? आपलं सर्वांचं म्हणणं एवढं आहे, आम्ही जे काय म्हणतोय ते आपण रेकॉर्डिंग बघा, बोला, मी तुमच्याशी चर्चा करतोय. संबंध हा पार्ट वेगळा. संबंधामध्ये मी उद्या तुम्हाला बोलवेल माझ्या ऑफिसला, मी तुमच्याकडे चहा पेल तर मी तुम्हाला चहा पाजतो. संबंध हा पार्टच वेगळा आहे. संबंध हा माणुसकीचा पार्ट आहे. पण कायदा, लोकांची सुरक्षता, झालेल्या बळीच्या बाबतीतली जबाबदारी आणि कुठल्याही आपल्या हातामध्ये, मी आज बसतोय तर मी तुम्हाला त्या दिवशी कालवाडीमधून बघा, मी फार कमी वेळामध्ये बोलून निघून गेलो होतो. मी असं बोललो होतो, आज आपण जे बोलतोय ना, दोन दिवसांनी वेगळं काय घडलेलं दिसेल, कारण आपल्याकडे उपाययोजना नाही. आणि तसंच घडलं. काळवाडी झाली आणि तिसऱ्या दिवशी पिंपरी पेंढारमध्ये ती महिला गेली. साहेब, माणसं जाणं सोपं नाहीये. आणि माझं म्हणणं आजही आपल्याला तेच आहे की आपण योजनामध्ये, योजना या काय आपल्या उपाययोजनामध्ये मी इतका सेन्सिटिव्ह आहे बिबटच्या बाबतीमध्ये काम करतो, तुम्हाला मी तुम्ही मला पाहिलं, मला असं सांगावं की तुम्हाला समजा परमण आहे आणि तुम्ही आमदार महोदय, मी माझे असू द्या, तुमच्या लेखी शासन दरबारी मी माझे आहे, पण साहेब मी कामामध्ये आजी आहे.
मी चोवीस तास काम करतो, रोज जनतेत काम करतो. तुमचा असा कधी माझा डायलॉग झाला का सर, मला तुमचे पंधरा मिनिटं हवी आहे, मला तुमच्याशी काही डायलॉग करायचे, मला तुमच्याकडून काय मदत पाहिजे, आपल्याला एकत्र बसून काहीतरी उपाययोजना करायची, असं कधी तुमच्याकडून मला एखादा फोन आलाय का?
एकदा झाला होता जेव्हा तुम्ही तिकडं नाशिकला कुठं होता, अर्जंटली म्हणजे हा विषय तर दिवसा विद्युत पुरवठ्याचा विषय होता.
कशा संदर्भात साहेब?
हा विषय मी पहिल्यांदाच घेतला. समस्या पंचवीस वर्ष शेतकऱ्यांना दिवसा विद्युत पुरवठा व्हावा हा विषय मीच घेतला. वन विभागाचा विषय नाहीच आहे. महावितरणकडे आम्ही प्रस्ताव पाठवला त्यावेळेस आपला एकदा फोन झाला होता, आपण कुठेतरी प्रयत्न
सर, तीन वर्षामध्ये तीन वर्ष तुम्हाला तीन वर्ष झाले साहेब,
दीड वर्ष मला दोन वर्ष झाले.
आपल्याला दोन वर्ष नाही झाले. दोन हजार बावीस मध्ये मला वाटतं तुम्ही जर आला असाल तर माझं असं म्हणणं आहे की दोन हजार चोवीस आता आहे.
त्यानंतर बिबट सफारीच्या अनुषंगानं सातत्याने आपला संवाद असतो.
माझं आपल्याला साधं म्हणणं आहे, तुम्ही मला कधी वेळ आजपर्यंत प्रामाणिकपणे सांगा कधी आपला डायलॉग झालाय आणि तुम्ही मला वेळ मागितली.
हा.
साहेब, तुम्ही रोज तालुक्यात आहे, मी रोज तालुक्यात आहे.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी जेव्हा घटना घडली आळ्याला त्यावेळेस.